पूज्य प्राथमिक शाळा टाकळी, तालुका MUKTAINAGAR, जिल्हा Jalgaon येथील आठवीतील विद्यार्थिनी जैविक शेती हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे.
हे आहे आमची जैविक शेती. जैविक शेतीमध्ये शेती आहे आणि कचरा कुंडी आहे आणि शेतकऱ्याचे घर पण आहे आणि झाडे आहे.
आजपर्यंत शेतकरी माल निघाल्यानंतर जो कचरा असतो तो कचरा जाळून टाकल्यावर वातावरणात धूळ जमा होतो आणि तो कचरा जाळल्यानंतर शेत भाजून जाते. त्यामुळे शेतातील पोषक द्रव्य हे कमी होते.
या जैविक शेतीत जो कचरा असतो तो कचरा जाळल्यामुळे तो कचरा जाळण्यापेक्षा शेतीत एका कोपऱ्यात खड्डा करून किंवा कचरापेटीत तो कचरा गोळा करून तो कुजल्यावर जो खत तयार होतो तो खत आपण शेतीत टाकू शकतो. खत शेतीसाठी खूप महत्त्वाचे ते खत शेतीसाठी खूप महत्त्वाचे असते आणि रासायनिक खत न वापरता शेतातल्या शेतात खत तयार केल्यामुळे शेतकऱ्यांच्या पैशांची बचत होते.